बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे राज्याच्या पावसाळी अधिवेशनासंदर्भामधली. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दिवस हा वादळी ठरणार आहे, कारण अनेक महत्त्वाच्या विषयावरती आता विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दिवस हा वादळी ठरणार आहे. आजच्या दिवसामध्ये अनेक महत्त्वाच्या विषयांवरती आता प्रकाश पडू शकतो आणि त्यामुळे आता विरोधक सरकारला चांगलेच घेरण्याच्या तयारीत आहेत. पावसाळापूर्व कामं आणि भायखळ्यातील राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाच्या पदाधिकाऱ्यांची हत्या या विषयाकडे सरकारचं लक्ष वेधू शकतं. दरम्यान अधिवेशनासंदर्भामधल्या आजच्या दिवसासंदर्भातले अपडेट्स देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, आजचा दिवस जर आपण बघितला तर आजचा दिवस अत्यंत वादळी ठरू शकतो. कोणकोणत्या मुद्द्यांवरती विरोधक सरकारला घेरू शकतात, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, आज पावसाळी अधिवेशनाचा नववा दिवस आहे आणि पाहायला गेलं तर आज कामका कामकाज सल्लागार समितीची बैठक जी आहे ती देखील संध्याकाळी होणार आहे. त्यामुळे अधिवेशन कालावधी हा गुंडाळण्यात येतो की वाढवण्यात येतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्यापूर्वी समजा पाहायला गेलं तर आजचा दिवस चांगलाच वादळी ठरण्याची शक्यता आहे, आणखी अर्थातच आज सभागृहामध्ये दिनू मोरिया विषय जो आहे त्याला सत्ताधारी जे आहेत तो विषय या ठिकाणी घेणार आहेत, कारण की अर्थातच ईडीच्या चौकशा स सर्व पद्धतीने सुरू आहेत आणि त्यामुळे मिठी नदीचा गाळ प्रकरण जे आहे ते आज मुंबई ते आज अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये येणार आहे. सोबतच मुंबई आणि पुण्यातले जे रस्ते आहेत, वाहतूक कोंडी येत असते किंवा रस्त्यांवर पाणी येत असतं, असे जे स्थानिक विषय आहेत जे सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, या सर्व विषयांना घेऊन जे आहे आज चर्चा होणार आहे. सोबतच पाहायला गेलं तर वसई विरार पालघर आणि या ठिकाणचे अनधिकृत प्रकल्प आहेत त्यावर देखील आज चर्चा होणार आहे आणि त्याबद्दलचं लक्षवेधी जे आहे ते मांडण्यात आलेलं आहे विरोधकांकडनं.
हम्म खरंय.
आज पाहायला गेलं तर वादळी आजचा मोठा दिवस ठरणार आहे, पण त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक जी आहे ती देखील मुख्यमंत्र्यांकडनं बोलवण्यात आलेली आहे.
हम्म
खरं तर या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय घेण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो
सोबतच कालच संजय गायकवाड जे प्रकरण झालेलं आहे, कॅन्टीनमध्ये मारहाण झाली आहे, त्यावर मुख्यमंत्री नेमकं आपल्या मंत्र्यांना काय समज देतात का, महायुतीमध्ये सगळ्यांना काही समज देतात का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे आज सिद्धेश.
हो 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 खरंय. हो नक्कीच. त्यामुळे आता आजचा दिवस आता कशा पद्धतीनं वादळी ठरतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद शुभम, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.